Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Illustration. Illustrationचा मराठीत अर्थ चित्र, रेखाटन, सजावट, स्पष्टीकरण, उदाहरण, स्पष्टीकरणात्मक दिलेले चित्र होत आहे. Illustrationला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I will use one recent example as an illustration. दुसरा वाक्य आहे, He used photographs as illustration for his talk. तिसरा वाक्य आहे, Illustration was given after the story. चौथा वाक्य आहे, He quoted several famous writers by way of illustration. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.